नमस्कार, मी नितेश हेडव. आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत Booth Committee म्हणजेच मेंबरने स्वतःचा रजिस्ट्रेशन करून आपल्याला असाइन असलेल्या असेंब्ली नंबर आणि पार्ट नंबरच्या मतदार यादी भागनुसार आपण काय कार्यप्रणाली करणार आहोत हे आपण यामध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम आपण निडली इलेक्शन मॅनेजमेंट अप्लिकेशन ओपन करायचं आहे. अप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुम्हाला विचारलेल्या परमिशनला अलाव करून समोर जायचं आहे. परमिशन अल केल्यानंतर तुम्हाला विचारलेल्या भाषेला सिलेक्ट करून नेक्स्ट या बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला रजिस्टर तसेच त्याचप्रमाणे लॉग इन हा दोन बटन दिसत असणार. तर सर्वप्रथम आपण निडले इलेक्शन मॅनेजमेंट या सिस्टममध्ये नसल्यामुळे आपल्याला सुरुवातीला रजिस्ट्रेशन करायचं भाग आहे, त्यामुळे रजिस्टर या बटनला क्लिक करून समोर जायचं आहे. तुम्ही स्वतःचं नाव, आडनाव, स्वतःला स्वतःचा मोबाईल नंबर आणि आपण ज्या शहरात राहतो त्या शहराचं नाव आणि स्वतःचा मेल I D टाकायचा आहे. आणि यामध्ये रोल मात्र कॅन्डिडेट रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजेच उमेदवार प्रतिनिधी हे निवडून नेक्स्ट या बटनला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनला क्लिक केल्यानंतर आपण ज्या यादीभाग क्रमांकासाठी म्हणजेच ए सी नंबर पार्ट नंबरच्या वोटर लिस्टसाठी काम करत आहोत ते तो जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. ठाणे आणि इलेक्शन प्रकार म्हणजे मेंबर ऑफ पार्लमेंट निवडायचा आहे. आणि आपण ज्या यादीभाग क्रमांकासाठी काम करत आहे ते विधानसभा निवडायची आहे एकशे अडतीस. आणि आपण ज्या कॅन्डिडेटच्या अंडर काम करणार आहोत त्या कॅन्डिडेटचा नंबर आपल्याला सध्या माहिती नाही आहे, म्हणून वर हिंटमध्ये तुम्हाला अविनाश सनस सरांचा एक नंबर दिलेला आहे, तो तुम्हाला टाकून पुढे जायचं आहे. सर्व माहिती भरल्यानंतर सबमिट या बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर आपण पहिल्यांदा ॲप रजिस्ट्रेशन करत असल्यामुळे आपल्याला एक ओ टी पी व टेक्स्ट मेसेज थ्रू आपल्याला मिळतो, ते ओ टी पी यामध्ये टाकायचं आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी व्हेरीफाईड झाल्यानंतर एक तुम्हाला पासवर्ड चेंजचा एक ऑप्शन येणार आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या सोयीनुसार तुमचा पासवर्ड अपडेट करायचा आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमच्या सोयीनुसारचा पासवर्ड ठेवायचा आहे. जर आपण कधी इन केस फ्युचरमध्ये विसरला तर फॉ फॉरवर्ड पासवर्ड करून ते तुम्हाला तुमचा पासवर्ड पुन्हा अपडेट करता येतो. चेंज पासवर्ड या बटनला क्लिक केल्यानंतर न्यू पासवर्ड अपडेटेड असा एक मेसेज आल्यास तुम्ही त्याला ओके या बटनला क्लिक करा. रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण झाली असल्यास तुम्हाला लॉग इन पेजवर नेण्यात येतो आणि यामध्ये तुम्ही तुमचं सेट केलेला पासवर्ड टाकून सबमिट या बटनला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पाच मेनू ओपन होतात.
ओके, तर तुम्हाला विचारलेल्या सर्व परमिशनला अलाव करूनच तुम्हाला पुढे जायचं आहे, जेणेकरून कुठे क्रॅश किंवा कुठे डेटा not uploaded असे कोणतेही विषय, कोणतेही इश्यू असे येणार नाही. तुम्हाला सुरुवातीचा मेनू दिलेला आहे वोटर अपडेट, दुसरा आहे डॅशबोर्ड, तिसरा हेल्प, समरी आणि पोलिंग मॉनिटरिंग. तर पहिला मेनू तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे आणि तुमची सर्व कार्यप्रणाली हे पहिल्या मेनूच्या इर्दगिर्द राहणार आहे. तर वोटर अपडेट या बटनला क्लिक करायचं आहे. वोटर अपडेट या बटनला क्लिक केल्यानंतर ज्या बूथ इन्चार्जनी तुम्हाला ज्या ए सी नंबर पार्ट नंबरसाठी असाइन केलेला आहे तो तुम्हाला assign A C number pass part number हे तुम्हाला वरच्या ड्रॉप बॉक्समध्ये दिसतात आणि त्यानुसारच तुम्हाला तुमचं वोटर लिस्ट डाउनलोड करून घेण्यासाठी डाउनलोड वोटर्स या ऑरेंज कलरच्या बटनला क्लिक करून तुम्हाला ते डेटा डाउनलोड करायचा आहे. परत तुम्हाला एकदा your assign A C number आणि पार्ट नंबर दाखवला जातो. याचा अर्थ असा आहे की या ए सी नंबर पार्ट नंबर व्यतिरिक्त तो जर तुम्ही कोणतीही वोटर लिस्ट डाउनलोड केली तर ते तुम्हाला अपडेट करण्यायोग्य राहत नाही आणि त्याचा डेटा कोणत्याही कॅन्डिडेट किंवा बूथ इन्चार्ज किंवा डिव्हिजन इन्चार्ज या व्यक्तींकडे ट्रान्सफरसुद्धा केला जात नाही. म्हणून हे तुम्हाला वारंवार यामध्ये दर्शवण्यात येतं की तुम्ही या असेंब्ली आणि पार्ट नंबरच्या आहात आणि तुम्हाला वोटरचा डेटासुद्धा याच ए सी नंबर पार्ट नंबरचा करायचा आहे. फक्त तुम्हाला ओके या बटनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला वोटर लिस्ट डाउनलोड करण्याच्या मेनूकडे प्रलंबित करण्यात येतं. त्यानंतर एकशे अडतीस आणि दोन या ए सी नंबर पार्ट नंबरचा डेटा तुम्हाला डाउनलोड करून घेण्यासाठी तुम्हाला इथं एकशे अडतीस आणि दोन हे A C number part number टाकून डाउनलोड वोटर लिस्ट या बटनला क्लिक करायचं आहे. या प्रकारे तुम्हाला तुमची ए सी नंबर पार्ट नंबरचा डेटा डाउनलोड झालेला आहे. तर तुम्ही या वोटर लिस्टला क्लिक करून सुद्धा बघू शकता की तुमची वोटर लिस्ट कशा प्रकारे आहे आणि तुमच्या वोटर लिस्टमध्ये पाचशे एकोणसाठ उमेदवार म्हणजे वोटर्सची यादी तुम्हाला दिलेली आहे. तर तुम्हाला इथं बॅक करायचं आहे. बॅक करून झाल्यानंतर तुम्हाला या वोटर अपडेशनच्या पेजवर यायचं आहे. त्याच्यानंतर जसं तुम्ही आता उदाहरणार्थ यामध्ये तुम्हाला वोटर अपडेट करायचं आहे म्हणजे नेमकं काय, तर जसं उदाहरणार्थ पल्लवी बागेल बागले पल्लवी बागले या व्यक्तीच्या याला वोट अपडेट या बटनला क्लिक करायचं आहे. अपडेट या बटनला क्लिक केल्यानंतर वोटर स्टेटस जर उदाहरणार्थ ग्रीन, ऑरेंज, न्यूट्रल, रेड या पद्धतीचं एक सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला यामध्ये त्या व्यक्तीचा मोबाईल नंबर लिहायचा आहे. त्याच्यानंतर त्या व्यक्तीची डेट ऑफ बर्थ, त्याच्यानंतर जर त्यांचं लग्न झाले असल्यास तुम्ही त्याचं डेट ऑफ मॅरेज लिहू शकता, अदरवाईज याला ब्लँक ठेवलं तरी चालेल. ऑक्युपेशन, त्या व्यक्तीचं ऑक्युपेशन लिहायचं आहे. त्यानंतर त्या व्यक्तीचं क्वालिफिकेशन लिहायचं आहे. त्यानंतर शिफ्टेड ॲड्रेस, त्या व्यक्तीचा शिफ्टेड ॲड्रेस लिहायचा आहे. आणि त्यानंतर त्याचं डिस्क्रिप्शन. ओके, आणि त्यानंतर डिटेलमध्ये त्या व्यक्तीचे कास्ट आणि रिलिजन लिहायचं आहे. त्या व्यक्तीचा जिथे आहे, म्हणजे जिथे तो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं करंट लोकेशन घेण्याकरिता लोकेशनची परमिशन अलाव करणे गरजेचं आहे. आणि त्यानंतर रिफ्रेश या बटनला क्लिक करून तुम्ही त्या व्यक्तींचे लोकेशन अपडेट करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला आणि त्यानंतर एक्सपेक्टेड टाईम ऑफ वोटिंग म्हणजे तो एक व्यक् तो व्यक्ती घराच्या बाहेर वोटिंग देण्यासाठी दरम्यान किती निघणार आहे ते तुम्हाला यामध्ये नमूद करायचं आहे. यातील तुम्ही कोणता एक सिलेक्शन सिलेक्ट करू शकता. जसं तो व्यक्ती बारा ते एकच्या दरम्यान जाणार आहे तर बारा ते एकच्या दरम्यान तुम्ही नमूद करणार. त्याच्यानंतर पेन पॉईंट्स आणि हॅपी पॉईंट्स, जसं याच्यामध्ये रस्त्याच्या अडचणी सोडवल्यात का, जे जेणेकरून तुम्ही ज्या उमेदवारासाठी डेटा सर्वे करत आहात तो डेटा सर्वे त्या रिलेटेड राहणार आहे. त्यानंतर happy point, pain point, corona काळात मदत केली का, नोकरी संदर्भात मदत केली का, इत्यादी सर्व माहिती भरून इत्यादी सर्व माहिती भरून तुम्हाला डेटा अपलोड करायचा आहे. अपलोड झालेला डेटा हे तुमच्या परस्पर कॅन्डिडेट तसंच पार्ट हेड तसंच बूथ हेड या व्यक्तींकडे तो डेटा ट्रान्सफर केला जातो. ट्रान्सफर केलेला डेटा आता परत तुम्हाला हा डेटा जर अपडेट करायचा असेल तर तुम्ही पुन्हा अपडेटच्या बटनला क्लिक केलं की तो डेटा नव्याने भरू शकता. ओके, त्याच्या नव्याने भरून तो परत डेटा अपलोड करायचा आहे, जेणेकरून हा डेटा परत सर्व्हर साईडला अपलोड केला जातो. या प्रकारे तुम्हाला तुमच्या वोटर दिले तुम्ही मान्य केलेल्या वोटर्सला या प प्रकारे डेटा अपडेट करायचा आहे, म्हणजे वोटर्स अपडेट करायचे आहे. ओके, तर त्यानंतर आपण अपडेट केलेला डेटा हे डॅशबोर्डला दिसण्याकरिता या पद्धतीचे दिसेल. जसं तुम्ही आता एक ग्रीन केलेला आहे, त्याच्यानंतर तुमच्याकडे टोटल एक नऊशे एकोणसाठ उमेदवार वोटर्स होते, त्याच्यातील एक व्यक्ती अपडेट केला आहे.
ओके, त्याच्यात ते तुम्ही कॉन्टॅक्ट्स अपडेट केलं, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ अपडेट केली, डेट ऑफ मॅरेज नाही केल्यामुळे ते झिरो आलं, ऑक्युपेशन एका व्यक्तीचं अपडेट झालं आहे, क्वालिफिकेशन, हे सगळे तुम्हाला वोटर अपडेट केल्यानंतर मिळणारे डॅशबोर्ड आहे. जसं एक ते दो एक ते बारा ते एकच्या दरम्यान एक व्यक्ती जाणार होता, हे तुम्ही आत्ता कन्सिडर केले होते, बरोबर. तर यानुसार तुम्हाला पेन पॉईंटमध्ये, हॅपी पॉईंटमध्ये काय काय, म्हणजे हे सगळे स्टॅटिस्टिक रिपोर्ट आहे जे की तुम्हाला वोटर अपडेट या मेनूच्या नंतर तुम्हाला ते पाहायला मिळणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता तो व्यक्ती जेव्हा घराच्या बाहेर पडतो, जसं पल्लवी बागल बागले हे व्यक्ती काही वेळानंतर घराच्या बाहेर पडणार आहेत, तर तुम्हाला मूव टू वोट म्हणजे आउट टू वोट असं करण्यासाठी तुम्हाला दिलेल्या या रेड दोन ॲरोला क्लिक करायचं आहे आणि याला आउट टू वोट करायचं आहे. ओके, आउट टू वोट म्हणजे हा व्यक्ती घरातून वोट करायसाठी निघालेला आहे, म्हणजे याच्यानंतरची मॉनिटरिंग हे पोलिंग एजंट म्हणजेच टेबल मास्टर हे करणार आहे. जर आपल्याला एकापेक्षा जास्त व्यक्तींचा डेटा अपलोड करायचा असेल, जसं तुम्ही एखाद्या जसं उदाहरणार्थ मी भगत फॅमिलीमध्ये गेलं, ओके, वोटर अपडेट या मेनूला वारंवार क्लिक करायचं आहे, कारण की तुम्हाला तुमचा डेटा एंट्रीचा मेन पेज वोटर अपडेटचंच राहणार आहे. जसं मी भागात या व्यक्तीच्या कुटुंबात या कुटुंबात गेलं, यामध्ये मला दोन व्यक्ती मिळाले, एक अशोक आणि एक पांढरीनाथ. ओके, आता मी या याला क्लिक केलं, दोन चेकबॉक्सला क्लिक केलं आणि खाली दिसलेल्या पर्पल बटनला क्लिक करून याच्यामध्ये मला मोबाईल नंबर अपडेट करायचा आहे, तर मोबाईल नंबर अपडेट करतोय. मोबाईल नंबर अपडेट करून झालं की लगेच मला त्याच्या शेजारी ते मोबाईल नंबर अपडेट होतात. अशा प्रकारे तुम्ही त्या व्यक्तीची एक एक माहिती हे त्या सिंगल अपडेटच्या बटनला क्लिक करून ते तुम्ही अपडेट करून घ्यावा. जर तुम्हाला एखादा व्यक्ती शोधायचा आहे तर तुम्ही त्याला शोधू शकता. नाव मराठीत असेल पण इंग्लिशमध्ये जर तुम्ही सर्च केले तरी तो जसं ज तरी तो मिळणार, जसं साईनाथ भगत. आता मी यामध्ये भगत म्हणजे बी एच ए जी भगत, तर मी आता माझ्यासमोर जे काही आहे ते भगत भागत या रिलेटेडच मला तो डेटा मिळालेला आहे. जसं कविता भगत या व्यक्तीचं जसे दोनशे सत्तावन्न म्हणजे ए सी नंबर एकशे अडतीस, पार्ट नंबर दोन आणि सिरियल नंबर इन पार्ट दोनशे सत्तावन्न या व्यक्तीचा डेटा जर मला अपडेट करायचा असेल तर मी शेजारी दिलेल्या अपडेट या बटनला क्लिक करतो आहे. अपडेट या बटनला क्लिक केल्यानंतर वर कविता निलेश भगत जेंडर फिमेल, एज एकोणतीस, हाऊस नंबर अद्याप मिळालेला नाही, ए सी नंबर एकशे अडतीस, पार्ट नंबर दोनशे सत्तावन्न आणि part number in serial serial number in part दोनशे सत्तावन्न आणि पार्ट नंबर दोन यातील महिलाला मी अपडेट करत आहे, म्हणजे ग्रीन, मोबाईल नंबर, त्यानंतर डेट ऑफ बर्थ, ओके, त्याच्यानंतर डेट ऑफ मॅरेज, ऑक्युपेशन, त्यानंतर क्वालिफिकेशन. हे सर्व अपडेट करायचं असलेस असेल तर आपण त्याच्या त्याच्या नावाला क्लिक करून ते अपडेट करून घ्यावा. ओके, डिस्क्रिप्शन, त्याच्यानंतर तुम्हाला त्याची कास्ट आणि रिलिजनसुद्धा अपडेट करायचे असल्यास तुम्ही याला क्लिक करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही त्या वोटरचा लोकेशन, ठीक आहे, त्याच्यानंतर एक्सपेक्टेड टाईम ऑफ वोटिंग, त्याच्यानंतर पेन पॉईंट आणि हॅपी पॉईंट. हे जर नसेल तर तुम्ही नाही लिहिले तरी चालेल. सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर ते तुम्हाला वर दिलेल्या डॅशबोर्डला दिसून येणार. तुम्ही आतापर्यंत नऊशे नऊशे एकोणसाठपैकी दोन लोकांना ग्रीन केले, शून्य लोकांना ऑरेंज केले, रेड केले, न्यूट्रल म्हणजे ज्याच्यावर कधी काम झालेलं नाही, मार्क ॲज वोट आणि मूव मूव टू वोट म्हणजे पल्लवी बागले या व्यक्तीला तुम्ही आउट फॉर वोट म्हणजेच मूव टू वोट केलेले आहे. ठीक आहे, या पद्धतीने तुम्ही तुमचा सर्वे सुरू करू शकता. ठीक आहे, धन्यवाद.